सर, सर्वात आधी आपल्याला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्याकडे जे आहे बाप्पाचं आगमन झालेलं आहे, काय म्हणणार याबद्दल?
सदर पोलीस स्टेशन स्थापन झाल्यापासून येथे काही बाहेरच्या नागरिकांचं मंडळ आहे. ते येथील मंदिरामध्ये गणेशोत्सव साजरा करत असतात आणि त्या गणेशोत्सवामध्ये पहिली पूजा जी आहे ती इथल्या सिनियर PIकडनं करण्याची प्रथा आहे आणि 10 दिवस सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी आणि सर्व नागरिक असे गणपती बाप्पांची पूजा करता, आराधना करतात आणि गणेशोत्सव साजरा करत असतात.
सर, आपण पोलीस स्टेशनच्या समोर पण म्हणजे बॅनर्स लागलेले आहेत. परत आपल्या सोसायटीमध्ये पण मी पाहिलेले आहेत, शाळेमध्ये पाहिलेले आहेत बॅनर. त्यामध्ये एक अकॉर्ड कॉम्प्लेक्समध्ये मी बॅनर पाहिला, त्यामध्ये असं लिहिलं होतं, एकदा सुरुवात आणि सतत घसरण, अंमली पदार्थ तुम्हाला कल्पनापेक्षा लवकर खाली खेचणार. याबद्दल आपण जे ड्रग्सवर आपण जे बॅनर्स लावलेले आहेत, नशामुक्तवर लावलेले आहेत, काय लोकांना आणि कशा प्रकारे आवाहन करत आहात?
बऱ्याचशा युवकांचं आणि नागरिकांचं व्यसनांमुळे जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. बऱ्याचशा घरातले नवयुवक आणि कर्ते पुरुष गेल्यामुळे बऱ्याचशा कुटुंबांवर वाईट जीवन जगण्याची वेळ आलेली आहे. त्याच्या सगळ्यांचा विचार करून आपल्या ठाण्या पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोषजी डुंबरे सर यांनी संकल्प केलेला आहे की नशामुक्त ठाणं करायचं असं. तर त्या अनुषंगाने दोन्ही गोष्टी करता येतात त्याच्यामध्ये. एक आहे की जास्तीत जास्त केसेस करून तो जो सप्लाय आहे तो तोडणे. तर त्याच्यामध्ये पोलिसांचं यापासून पूर्वीपासून जोरात काम चालू आहे. त्याच्यामध्ये नागरिकांचं सहकार्य आहे आणि पत्रकार बांधवांचं, भगिनींचं पण आहे. तसेच चांगले चांगले लोक आम्हाला इन्फॉर्मेशन देत असतात. ठाण्यात जास्तीत जास्त केसेस ज्या आहेत ड्रगवरच्या, त्या जास्तीत जास्त 5 वर्षातील आपल्या मुंब्रा पोलीस स्टेशनला दाखल आहेत. जास्तीत जास्त माल पण आपण पकडलेला आहे आणि जास्तीत जास्त पिणाऱ्यांवर आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. दुसरी बाजू असं आहे की लोकांनी व्यसनापासून परावृत्त व्हावं किंवा व्यसनच करू नये, त्यासाठी जनजागृतीसाठी माननीय पोलीस आयुक्त सर जे आहेत त्यांनी आम्हा सर्वांना, पोलिसांना, अधिकाऱ्यांना आदेश केलेला आहे. तर तो जनजागृतीचा एक भाग म्हणूनच जिथे जिथे सार्वजनिक कार्यक्रम होतात तेथे एकतर बॅनर लावायचे चांगले, ज्याच्याने लोक व्यसनापासून दूर राहतील आणि काही सांस्कृतिक कार्यक्रमांसारखे पथनाट्य वगैरे घेणे आणि आमचे अधिकारी वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये, शाळेमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी जाऊन ते बॅनर जनजागृतीचे जे नशापासून परावृत्त होतील किंवा नशेपासून दूर राहतील लोक, असे बॅनर आणि लेक्चर देत असतात. त्यामुळे बऱ्यापैकी जनतेमध्ये पण त्या गोष्टीचं स्वागत झालेलं आहे आणि ती मोहीम अजून प्रखरतेने आम्ही राबवणार आहोत.
सर, 2 दिवसाआधी आयुक्तालयामध्ये जे आहे एक मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये 72 योद्धा तयार करण्यात आले होते आणि सगळ्या पोलीस स्टेशनला 2-2 योद्धा देण्याचं काम केलेलं आहे. आज मी बाहेर त्याबद्दल पण एक बॅनर पाहिलेला आहे. आपण लोकांना कसे आवाहन करणार याबद्दल सतर्क राहावा?
पूर्वीचे जे गुन्हेगारांचे जे गुन्हे करण्याची पद्धत होती त्यामध्ये जसं ज्याचं सोशल मीडियाचं वगैरे युग आलेलं आहे, कॉम्प्युटरचं, मोबाईलचं युग आलेलं आहे, तर गुन्हेगार डायरेक्ट गुन्हे कमी करत आहेत. जे पूर्वी दरोडे, हत्यार वगैरे दाखवून, दरोडे टाकून, चोऱ्या घरफोड्या करून गुन्हे करायचे, त्यापेक्षा जास्त आता लोक तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर कॉन्टॅक्ट करून, तुमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करून, तुमचे सगळे बँकेचे डिटेल्स वगैरे घेऊन किंवा मग तुम्हाला एखादा सायबर फ्रॉडमध्ये अडकवून किंवा मग ब्लॅकमेल करून जास्तीत जास्त नागरिकांची लूट त्या पद्धतीने आता वाढलेली आहे. तर त्याच्यावर अंकुश बसावा यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनला दोन दोन सायबर योद्धे दिलेले आहेत, जे सायबर गुन्ह्यांमध्ये कॉम्प्युटर, मोबाईल, सोशल मीडिया याच्या बाबतीत त्यांना तांत्रिक ज्ञान जास्त आहे. तर त्यांची मदत घेऊन पोलिसांनी गुन्हे उघडकीस आणावे आणि जनतेचे जी होणारी लूट आहे ती थांबावी किंवा जे गुन्हे घडलेले आहेत ते उघडकीस पण येतील आणि ज्यांची अकाउंटवरनं पैसे दुसऱ्या अकाउंटवर गेले ते अकाउंटवर होल्ड बी केल्या जातील, यासाठी त्यांची मदत घेण्यात येणार आहे.
सर, आपण कसे लोकांना याबद्दल माहिती देणार?
कोणत्याही तुमच्या अनोळखी कॉलवर तुम्ही तुमचे बँक डिटेल्स देणं चुकीचं आहे, तुमची सर्व माहिती देणं चुकीचे आहे किंवा तुम्हाला कोणी सोशल मीडियावर इमोशनल ब्लॅकमेल करत असेल किंवा फोटो व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करून त्याचा गैरवापर करून तुम्हाला फसवत असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
Thank you sir.